नमस्कार, मी गौरी किरण आणि मम मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी आपण दर महिन्याला करतो, हो की नाही? पण ही चतुर्थी का करतात, याला उपवास का करतात, हा प्रश्न जर मी लोकांना विचारला ना तर काय उत्तरं येत आहेत हेच आपण आज बघणार आहोत. आणि माझ्यासोबत दोन मैत्रिणी सुद्धा आहेत. संकष्टीचे उपवास करता का ग?
हां.
तू करतेस?
हो.
तू करतेस? काय तुला काय उपवासाची गरज आहे का? आधीच किती बारीक आहेस दोघीही म्हणजे.
हा.
हा काय हा. बरं मला सांग, संकष्टी चतुर्थी करतात कधी? महिन्यातल्या कुठल्या दिवशी करतात?
म्हणजे महिन्यातून एकदा तरी ती असते एवढं माहिती आहे आणि
कधी असते पण?
पौर्णिमेला.
कुठल्या पौर्णिमेला?
ते नाही माहिती.
जर मी विचारलं marathi तिथीनुसार मला सांग की संकष्टी चतुर्थी महिन्यात कधी येते, तर काय सांगू शकशील तू?
नाही माहिती ताई. <chuckles>
नाही माहिती. marathi महिने माहिती आहेत?
हां.
कोणकोणते?
फाल्गुन, चैत्र, वैशाख, भाद्रपद.
फाल्गुन आधी येतो, चैत्र नंतर येतो.
नाही, तसं नाही, पण सिक्वेन्सने नाही, पण माहिती आहे.
सिक्वेन्सनी का नाही माहिती?
शाळेत शिकले होते, आता विसरून गेले. <chuckles>
का marathi महिने तर आयुष्यभर जोपर्यंत आपण असणार आहोत तोपर्यंत marathi सण साजरे करायचे आहेत, marathi महिन्यांमध्ये जगायचंय. बर, याच्या पुढे लक्षात ठेवा, पण आपल्याला marathi महिने, तिथ्या सगळं माहीत पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर मी देते आता की संकष्टी चतुर्थी ही दर महिन्याच्या कृष्ण पक्षात म्हणजेच वद्य पक्षात चतुर्थ दिवस चतुर्थीला येते. ठीक आहे.